हॅलो.
हॅलो, मी नंदिनी. मी एक नर्स आहे. तुमची ॲड बघून मी कॉल केला आहे.
ठीक आहे, मी ॲड्रेस सांगतो, तुम्ही समोर या.
हो, ठीक आहे सर.
ॲड्रेस नोट करा.
सांगा, लिहितीये.
केव्हा याल?
मी संध्याकाळी येऊ?
हो चालेल. हो या या, वाट पाहतोय.
And I've got something to say, yeah. I work hard each and every day. I get lost in the words I say. I don't push pause, no, I push play. I won't stop till I make a change.
sir नमस्कार.
हं.
मीच नंदिनी.
हो ठीक आहे.
नर्सच्या कामासाठी.
अच्छा, तर तुम्ही आहात का? आत या, आत या, बसा ना.
ओके सर. हं.
आत्ता कुठे काम करता का तुम्ही?
हो सर, एका प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये काम करतीये.
हं.
तुम्हाला कसं हवं आहे, पार्ट टाईम की फुल टाईम?
फुल टाईम हवंय. फुल टाईम तुम्हाला इथे राहावं लागेल. ठीक आहे, मागचं काम तुम्ही का सोडलं होतं?
तिथे मला कायम नाईट शिफ्टच देतात, म्हणून असा विचार केला की त्या हॉस्पिटलचं काम सोडून नव्या कामाच्या शोधात आहे सर.
हं. ठीक आहे, या तुम्ही, आपण पेशंटला बघू. हां या. हीच माझी वाईफ आहे. ठीक आहे, आपण जरा बाहेर बोलूयात.
अच्छा.
I won't stop till I make a change. I withdraw on the things I make. I turn flaws into flawless traits. I build tall, never capped in space. I won't stop
ह्यांना काय आणि कसं झालंय?
Car accident. Bangalore to Mumbai चाललो होतो. हायवेला मी खूप जोरात गाडी चालवत होतो, तेव्हा समोरून येणाऱ्या गाडीचा लाईट माझ्या डोळ्यात जाऊन ॲक्सिडेंट झाला.
बाप रे, असं आहे होय.
मला काही एवढी जखम नाही, पण माझ्या बायकोला 2 महिने ती हॉस्पिटलमध्ये होती. आत्ता घेऊन आलोय मी तिला. तिची काळजी देखभाल घ्यायला कोणी माणूस पाहिजे. एक मावशी तिची खूप चांगली काळजी घेत होत्या. एका आठवड्यानंतर त्यांच्या मुलाचं लग्न आहे म्हणून त्या गावी गेल्या आहेत. एक नर्स हवी आहे म्हणून मी ॲड दिली होती मॅडम.
बिचारी. ह्यांनाच एवढं कसं लागलं सर?
तिने सीट बेल्ट लावला नव्हता. जेव्हा जेव्हा गाडीत बसायची तेव्हा तेव्हा मी तिला सीट बेल्ट लावायला सांगायचो, पण तिने कधीच ऐकलं नाही. ॲक्सिडेंटच्या दिवशी तिने सीट बेल्ट लावला नव्हता, त्यामुळे तिला खूप जखम झाली आहे.
अरे देवा, असं आहे तर.
तुम्ही इथेच थांबून माझ्या बायकोची काळजी घेऊ शकता का?
नाही सर, हे नाही होऊ शकत. मलाही माझं घर सांभाळायचं आहे सर.
ठीक आहे, तुम्ही सकाळी येऊन संध्याकाळी जात जा. रात्री काळजी घ्यायला मी कोणाला तरी अरेंज करतो.
Okay sir.
कधीपासून येऊ शकता?
उद्यापासून सुरू करू?
हो ठीक आहे.
ठीक आहे सर, मी निघते.
ठीक आहे, उद्या भेटूया.
निघते.
हो.
Man, I'm up again. I got tired eyes. Need